ट्रक व एस टी बसची समोरासमोर झालेल्या भीषण धडकेत बसचालक जागीच ठार झाला. लक्ष्मण पांडुरंग हळदणकर, वय अठ्ठेचाळीस, रा. chandgad असे मृत चालकाचे नाव आहे. तर ट्रक चालकासह बसमधील वाहकासह सहा जण जखमी झाले. यातील दोघांची प्रकृती गंभीर आहे. हा अपघात आज मंगळवारी दुपारी बेळगाव वेंगुर्ले रस्त्यावर सुपे फाट्याजवळ झाला. अधिक माहिती अशी की आज मंगळवारी दुपारी chandgad आगाराची एम एच चौदा बी टी पंधराशे एक्केचाळीस या क्रमांकाची बस बेळगावला जात असताना सुपे फाट्याजवळील एका वळणावर के ए पंचवीस ए बी सत्त्याण्णवशे पंचाहत्तर या क्रमांकाच्या ट्रकवरील चालकाचे नियंत्रण सुटल्याने त्याने बसला जोराची धडक दिली. यामध्ये बसचालक जागीच ठार झाला. त्याच्या मागील सीटवर बसलेले पॅसेंजरही जखमी झाले असून वाहक सुरेश मरणहोळकर, हुल्लेवाडी, ट्रक चालकही जखमी झाला आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.